Swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
कृती समिती त्या ठिकाणी नेमलेली आहे आणि त्या कृती समितीच्या माध्यमाने विभागस्तरीय, जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय कृती समिती असेल. आणि इथून पुढे या त्या कृ या आणि
हॅलो हॅलो, श्री क्रीडा अकॅडमीचे विद्यार्थी, श्री क्रीडा अकॅडमीचे विद्यार्थी ज्यांनी बाउन्सर म्हणून काम केले.
आणि इथून पुढे त्या कृती समितीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आंदोलन होतील त्याची एक दिशा ठरेल. त्या रास्ता रोको आंदोलन केलं जाईल, साखळी आंदोलन केलं जाईल आणि नंतर उपोषण केलं जाईल. महाराष्ट्रात मुंबईच नव्हे तर दिल्लीपर्यंत आमची जाण्याची पूर्ण तयारी आम्ही करतोय. मायक्रो प्लॅनिंग त्या पद्धतीने झालेला आहे.
Okay, thank you.
हा स्वाभिमानी बंजारा समाज आहे. बंजारा समाजाचा इतिहास बघा, ज्या ब्रिटिशांना इथून अ, भारतातून खदेडून लावलं, त्याच्यामध्ये बंजाराचा सिंहाचा वाटा आहे.
म्हणजे वेळ पडली तर आता मुंबईला धडकणार.
वेळ पडली तर मुंबई जाम करू, मुंबईवर धडकू. वेळ पडली तर दिल्ली जाम करू, दिल्लीवर धडकू. ही आखी दिल्ली, दिल्लीचं सरकार, संसद भवन, प्रधानमंत्री कार्यालय, रक्षा मंत्रालय, अर्थ मंत्रालय, संसद भवन हे सगळं बंजाराच्या जागेवरती आहे. आमच्या मालकीची जागा आहे. त्याच्यामुळे दिल्ली त्यांची नाही, आमची आहे.
ओके.
आम्ही त्यांना दिल्लीच्या बाहेर काढू.
ओके ओके. ए भैया.